सावंतवाडी पंचायत समिती नवीन इमारत निविदा प्रक्रियेसाठी बांधकाम विभागाबाहेर बाउन्सर उभे करण्यात आले होते. या बाउन्सरला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चोप देण्यात आला होता. या प्रकरणी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद प्रवेशद्वाराबाहेर महायुती सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सतीश सावंत तसंच संदेश पारकर उपस्थित होते. बाउन्सर प्रकरणात या सर्व नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले.
अ, निश्चितपणे गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही एका आंदोलनानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो असताना इथे जिल्हा परिषदच्या दालनामध्ये टेंडरची प्रक्रिया सुरू होती आणि ही टेंडरची प्रक्रिया सुरू असताना काही लोकांनी या टेंडरच्या प्रक्रियेमध्ये आपल्यालाच टेंडर मिळालं पाहिजे म्हणून बाउन्सर आणले होते आणि ह्याची आम्ही त मी स्वतः कल्पना सी ओना दिली होती की असे असे बाउन्सर आले, तुम्ही त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार करा. परंतु ह्या बाउन्सरची कल्पना देऊनसुद्धा पोलिसांनी काही कारवाई केली नाही आणि मग नाईलाजानी शिवसैनिकांना त्या बाउन्सरना पोलिसांच्या ताब्यात दिलं. परंतु त्याच दिवशीच आम्ही त्याच वेळी सतीश सावंत, मी, संदेश पारकर, संजय पडते यांनी पत्र दिलं होतं की त्याच दिवशी त्यांना सी सी टी व्हीची फुटेज, ते आलेत कधी गेलेत कधी, त्या दिवशी कोण होतं, या सगळ्याची माहिती आम्ही मागितली होती, परंतु त्याची माहिती आजही दिली नाही. आणि ते जे कोण आहेत हे भारतीय जनता, आम्ही त्यावेळी आरोप केले होते आणि त्या आरोपाला आता पुष्टता मिळते, कारण जर सत्ताधारी नसते तर इतक्यात पोलिसांनी किंवा ह्यांनी कारवाई केली असती, परंतु अशी कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे या लोकांचा पर्दाफाश लोकांपुढे झाला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असून देत, कुडाळचं रेल्वे स्टेशन असून देत, ही सगळी निष्क्रियतेची काम ही सगळी शासनाच्या भ्रष्टाचारामुळे आपण कशी अवस्था आली आपण सगळेजण बघताय. आणि या जिल्ह्यातील मी जबाबदारी सांगतोय, गेल्या दोन वर्षामध्ये सत्ताधारी आणि ह्यांनी सगळी कामं ही मॅनेज केलेली आहेत. खरं तर आपण गेल्या जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळच्या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक निविदा आपण बघा की ज्या निविदाची स्पर्धात्मक झाली होती, परंतु या अडीच वर्षामध्ये एकही निविदा स्पर्धात्मक झाली नाही. आज प्रत्येक निविदा आज बघितलं असेल, Kudal railway station, Kankavli railway station, Oros railway station, ही सगळी कामं म्हणजे कोण स्पर्धेत तर नाही, सगळी कामं ही मॅनेज होऊन एस्टिमेट रेटला गेलेली आहेत. मग सतीश सावंत उल्लेख केलेल्या वैभववाडी घाटाचं सुद्धा आज जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या आठ महिन्यापूर्वी जानेवारीमध्ये घाट बंद करण्यासाठी हे दिलं होतं की घाट काही दिवसासाठी बंद करण्यासाठी. तसं खरं तर जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या लोकांना नोटीस पाठवले पाहिजे, latest एस टीला गेलं, लोकांचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि मग घाट बंद केला पाहिजे होता. परंतु आता वर्ष होत आलंय तरी हा घाट बंद आहे आणि या घाटामध्ये वर्षभर बंद असून सुद्धा वाहतूक होत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे या सगळ्या ला कोण जबाबदार आहेत, या स हे सगळे प्रश्न कसे होत आहेत, यासाठी ही पद्धत आता बाउन्सरची पद्धत जी आणली आहे आणि ही खरी तर जिल्ह्यामध्ये कोणी पद्धत आणली आणली आपल्याला माहिती आहे, लोकांना धमकवण्याची पद्धत कोणी आणली ही माहिती आहे. आणि ह्याच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या वतीने जे आंदोलन झालं आहे त्या आंदोलनाचं आम्ही जोपर्यंत ज्यांनी कोणी आणले नाही त्याची police C C T V footage नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
तीस तारीखला या जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी पंचायत समितीचं आठ कोटीची निविदा लागलेली होती आणि ही निविदा मॅनेज करण्याच्याकरता भाजपचे सावंतवाडी तालुक्यातले पदाधिकारी, बांद्याचा शहर प्रमुख भाजपचा आणि कणकवलीचा एक नेता असे तिघं मिळून ही ती निविदा मॅनेज करण्यासाठी यांनी बाउन्सर आणलेले होते. आणि ज्यावेळी हे शिवसेनेला कळलं त्यावेळी त्या सगळ्या बाउन्सरना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्याचं काम शिवसैनिकांनी केलं. आमची मागणी आहे की हा जो काही सगळा भ्रष्टाचार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे या भ्रष्टाचार विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आमची जिल्हा परिषदकडे एवढी मागणी आहे की नेमकं त्या ठिकाणी या सगळ्या याच्यामध्ये जे होते त्यांची काय चौकशी झाली, या या ठिकाणी जे बॉडीगार्ड होते ते कोणी आणले आणि त्यावेळेचं जे C C T V footage आहे हे नेमकं कुठे आहे, आणि म्हणून या सगळ्या लोकांवर ही ॲक्शन त्या ठिकाणी झाली पाहिजे. भ्रष्टाचाराची या निविदा मॅनेजची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जो ज्या संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्याकरता आम्ही हे धरणं आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना हा संघर्ष, हा लढा अशाच पद्धतीनं कायम ठेवील आणि या जी घटना घडलेली आहे या घटनेचा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
तीस तारीखला या ठिकाणी जे सावंतवाडी पंचायत समितीचं आठ कोटीचं टेंडर होतं, भारतीय जनता पक्षाच्या वतीने मॅनेज करण्यासाठी त्यांचे काही कणकवलीचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असतील, सावंतवाडीचे माजी सभापती, उपसभापती हे बाउन्सरला घेऊन त्या ठिकाणी टेंडर मॅनेज करण्यासाठी आलेले होते. एकंदरीत ह्या जिल्ह्यामध्ये जी बाउन्सरची संस्कृती नव्हती ती आता जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी आणलेली आहेत. एकंदरीत ह्या जिल्ह्यातील कामं जी निकृष्ट दर्जाची होत आहेत ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा इथल्या असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या टक्केवारीमुळे ही कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, बावडा घाट आज जवळजवळ आठ महिने बंद आहेत. एकंदरीत ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आणि ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेचं प्रशासन सत्तारूढ पक्षाच्या आरी गेलं आहे, सी सी टी व्हीचं फुटेज त्यांनी गायब केलेलं आहे, अद्यापही त्यांनी बाउन्सर कोणी आणले याबद्दल त्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टराला काळ्या यादीत टाका ही आमची आमदार वैभव नाईक, संदेश पारकर आमची मागणी होती, ती अद्याप त्यांनी दिलेली नाहीत. एकंदरीत ह्या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचे असलेले सत्तारूढ पदाधिकारी हे संगनमताने टक्केवारी घेऊन ह्या असलेल्या जिल्ह्याच्या विकासाचा या ठिकाणी वाटोळं लावण्याचं काम करतायत, हे जनतेसमोर आणण्यासाठी आजचं धरणं आंदोलन आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.